आपल्या जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी उपाध्यक्ष आणि आपणा सर्वांचं दैवत आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब, कार्यक्रमाला इथं उपस्थित भोसरी विधानसभा सभेचे माजी आमदार आणि एक कर्तृत्व संपन्न व्यक्तिमत्व आणि लोकसभेचे दोन हजार एकोणीसचे इच्छुक उमेदवार आदरणीय विलासराव लांडे, दुसरे आपले इच्छुक उमेदवार पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषदेचे गटनेते शरदरावजी लेंडे साहेब, आपले तालुक्याचे युवा नेते महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय अतुल शेठ बेनके, फायनल येते संजय काळे साहेबांनी सांगितले इच्छुक म्हणायचे काही कारण नाही, फायनलच आहे तुमचं. आदरणीय संजयराव काळे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व पत्रकार आणि ज्यांच्यासाठी हा भव्य महोत्सव अतुल शेठच्या माध्यमातून उभा राहिलेला आहे ते सर्व युवक आणि युवती, उपस्थित बंधू भगिनी, अतुल शेठ, मी तुम्हाला पक्षाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं पहिल्यांदा मनापासून धन्यवाद देतो की आपण हा नोकरी महोत्सव खरं तर आज इतका प्रतिकूल काळ आहे. शरदराव लेंडे साहेबांनी इथं उल्लेख केला लांडे साहेबांच्या बद्दल. लांडे साहेबांनी त्यांच्या कंपनीमध्ये असेल किंवा भोसरीच्या परिसरामध्ये असेल आपल्या भागातल्या अनेक लोकांना नोकरी देण्याचं काम त्या ठिकाणी त्या कालावधीमध्ये केलं. परंतु गेल्या साडेचार वर्षामध्ये ना कोणाला नोकरी मिळाली, ज्यांना नोकरी होती त्यांची नोकरी सुद्धा त्या ठिकाणी कमी झाली. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अतुल शेठ तुम्ही हा धाडसी निर्णय घेतला. खरं तर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी काम करत असताना रोहितदादा पवारांच्या बरोबर एकदा आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांना आम्ही सांगितलं की असा असा आम्हाला इथं महोत्सव घ्यायचा आहे आणि त्यांनी त्याच्यामधल्या खऱ्या अडचणी आम्हाला सांगितल्या. परंतु मला इथं सांगायला आनंद वाटतो की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी अतुल शेठला दिल्लीला काही कामाच्या निमित्तानं बोलावलं आणि तिथं एका ज्येष्ठ उद्योगपतींच्या बरोबर अतुल शेठची त्या ठिकाणी ओळख करून दिली. जवळपास सहाशे पंचवीस कंपन्यांचं मालक असलेली ती व्यक्ती अतुल शेठला भेटल्याच्या नंतर आपल्या तालुक्यामध्ये हा महोत्सव आयोजन करण्याच्या सूचना त्यांनी त्यांना दिल्या आणि त्याला अनुसरून या ठिकाणी हा महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. आजच्या दिवसामध्ये जवळपास दोन हजार विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्या ठिकाणी नियुक्तीपत्र दिली जाणार आहेत आणि जेवढे लोक या याच्यामध्ये सहभागी विद्यार्थी झालेले आहेत त्यांना पुढच्या सहा महिन्यामध्ये जवळपास पाच हजार युवकांना विविध क्षेत्रामध्ये नोकरी देण्याचं त्या ठिकाणी त्यांचं मानस आहे. मी परमेश्वराला एवढीच विनंती करतो, अतुल शेठ तुम्ही जे काही धाडस त्या ठिकाणी केलेलं आहे, तर कुठलंही कार्य करायचं असेल त्या ठिकाणी धाडस लागतं, तुम्ही हे मोठं धाडस केलेलं आहे आणि हे धाडसच तुम्हाला तुमच्या पुढच्या राजकीय आयुष्यामध्ये सक्सेस त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. विलासराव लांडे साहेबांच्या बद्दल इथं शरदराव लेंडे साहेबांनी उल्लेख केला. खरं तर विलासराव, तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये ज्या ज्या मुलांना आमच्या तालुक्यात त्या, त्या ठिकाणी प्रवेश दिला, एकेकाळी एम बी एला जर प्रवेश घ्यायचा म्हटलं तरी पाच ते सात आठ लाख रुपयापर्यंत डोनेशन त्या ठिकाणी द्यावं लागत होतं. परंतु फक्त बेनके साहेबांची चिठ्ठी नेली, दिलीपराव वळसे पाटील साहेबांची चिठ्ठी किंवा पत्र नेलं तर त्या ठिकाणी तुम्ही मोफत आमच्या विद्यार्थ्यांना प्रवेश दिला. आज जुन्नर तालुक्यामधले शेकडो विद्यार्थी मग एम बी ए असेल किंवा डी फार्मसी असेल, बी फार्मसी असेल, असे अनेक शिक्षण घेऊन त्या ठिकाणी त्यांना पुन्हा शिक्षण देण्याचं त्या ठिकाणी तुम्ही काम केलं आणि पुन्हा नोकरी तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली. असे एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व आज आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं लांडे साहेब तुमचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि तुमच्या आणि अतुल शेठच्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा आणि आकांक्षा आहेत किंवा ज्या तुम्ही इच्छा मनामध्ये बाळगलेल्या आहेत, तुमच्या सगळ्या इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होत एवढी या ठिकाणी मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व तरुण तरुणींचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.